Good morning all of you. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की have, has आणि Had यांचा वापर किंवा यांचा उपयोग कसा केला जातो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात की have, Has आणि Had हे वापरले कुठे जातात किंवा ते काय आहेत. तर have, Has, Had हे एक व्हर्ब आहेत, जे दोन प्रकारचे व्हर्ब आपण यांना म्हणू शकतो. एक आहे ते म्हणजे मेन व्हर्ब आणि दुसरं याचं काम असतं ते म्हणजे हेल्पिंग व्हर्ब. आता दोन्हीचे आपण वापर पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूयात की have, has, had as a main verb कसे काम करतात. तर सुरुवातीला आपल्यासमोर एक पिक्चर दिसत आहे. जेव्हा आपल्याकडे एखादी गोष्ट असते तेव्हा ती आपल्याकडे आहे हे सांगण्यासाठी आपण have, Has किंवा Had या क्रियापदांचा वापर करत असतो. की जसं या ठिकाणी एक मुलगा दिसतो आहे, त्याच्याकडे त्याची एक स्वतःची सायकल आहे. मग आपण असं म्हणू शकतो की a boy has a bicycle, म्हणजे त्याच्या ताब्यामध्ये त्याच्या मालकीची ती गोष्ट आहे. एखाद्याच्या मालकीची असणारी गोष्ट सांगण्यासाठी आपण have, Has आणि Had याचा वापर करतो. अजून एक एक्झाम्पल आपण बघूयात. दुसरं एक्झाम्पल आहे की त्या ठिकाणी एक मुलगा दिसतोय, त्याच्या हातामध्ये पेन आहे, तर आपण असं म्हणू शकतो he has a pen. यानंतर पुढचं एक्झाम्पल आहे, या ठिकाणी काही 2-3 मुलं आहेत आणि त्यांच्या हातामध्ये आपल्याला की दिसते आहे जी कारची आहे, म्हणजे ती कार त्यांची आहे. त्यामुळे आपण इथं असं म्हणू शकतो की they have a car. आणि अजून एक आपण शेवट चित्र पाहू शकतो की ज्याच्यामध्ये 3 मुली आहेत, त्यांच्या हातामध्ये एक बुक आहे. इथं आपण म्हणू शकतो की they have a book. याचाच अर्थ असा की जे पझेशन असतं हे दाखवण्यासाठी आपण have, Has आणि Had याचा वापर करतो. आता पझेशन म्हणजे काय, तर याचा मराठीमध्ये अर्थ आहे मालकी किंवा ताबा दाखविणे. याशिवाय अजून याचा वापर कुठं केला जातो, तर तो केला जातो रिलेशन्स दाखवण्यामध्ये. जसं की they have a brother, he has a sister, she has two brothers. याप्रमाणे रिलेशन दाखवण्यामध्ये सुद्धा आपण have, Has आणि Had यांचा वापर करतो. याशिवाय इलनेसमध्ये सुद्धा आपण याचा वापर करतो, जो असा असतो I have a headache, you have a fever, she has a cough. म्हणजे इलनेस दाखवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. आणि याशिवाय अपॉइंटमेंट्स दाखवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो, जो असा असतो I have meeting at 3 PM, we have a parent teacher meeting, she has a doctor's appointment. तर अशा प्रकारे आपण as a main verb have, has आणि Had याचा वापर करू शकतो. आता बऱ्याच वेळेला आपण पाहिलं की have, Has, Had हे तीन प्रकारचे वर्ब आहेत. मग नेमकं have कधी वापरायचं, Has कधी वापरायचं आणि Had कधी वापरायचं? तर आपण पाहू शकतो जेव्हा प्रेझेंट टेन्स असतो आणि आपला कर्ता हा I, we, you किंवा प्लुरल नाऊन असतो तेव्हा आपण have वापरतो. प्रेझेंट टेन्समध्येच जेव्हा आपला कर्ता ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असतो तेव्हा आपण Has वापरतो आणि पास्ट टेन्समध्ये आपण Had हे हॅवचं क्रियापदाचं रूप वापरत असतो. आता यानंतर आपण पुढे पाहणार आहोत की एखाद्या वाक्यापासून ज्यामध्ये have as a main verb आलेला आहे त्याचा आपण निगेटिव्ह कसं करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात की निगेटिव्ह वाक्य नेमकं होतं कसं तयार.
आता या ठिकाणी मी एक वाक्य लिहितोय की जे वाक्य असं आहे, I am writing on paper. आता या ठिकाणी या वाक्याचं जर मला निगेटिव्ह वाक्य तयार करायचं असेल तर सगळ्यात सिम्पल आहे बघा. निगेटिव्ह वाक्य आपण तयार करत असतो तेव्हा आपण हा शब्द यूज करतो नॉट. पण नॉट शब्द यूज करण्यासाठी पण एक नियम आहे. नॉट हा शब्द नेहमी हेल्पिंग वर्बच्या नंतरच यूज केला जातो. त्यामुळं आपल्याला दिलेल्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब कुठला आलाय हे शोधणं खूप महत्त्वाचं आहे. जर मी हे वाक्य पाहिलं तर याच्यामध्ये हा जो यम आहे तो हेल्पिंग वर्ब आहे, म्हणजे या ठिकाणी आपण नॉटचा जो वापर करू शकतो हा बरोबर यम या हेल्पिंग वर्ब नंतर करू शकतो. जेव्हा आपले वाक्य असं असेल, I am not writing on paper, म्हणजे ज्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब दिलेलं असतं त्या ठिकाणी नॉट हा शब्द वापरणं खूप सिम्पल आहे. आपल्याला फक्त तो हेल्पिंग वर्ब शोधायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फक्त नॉट हा शब्द यूज करायचा आहे. पण बऱ्याच वेळेला काही वाक्य अशी येऊ शकतात, I play on ground. आता या वाक्याचं आपल्याला निगेटिव्ह करायचं आहे पण याच्यामध्ये कोणताही हेल्पिंग वर्ब दिलेला नाही आहे. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? अशा वेळेला आपण एक गोष्ट करू शकतो. जेव्हा हेल्पिंग वर्ब दिलेला नसतो तेव्हा आपण do, does किंवा डीड या तिन्हीपैकी एक हेल्पिंग वर्ब घेऊ शकतो. आता तो हेल्पिंग वर्ब आपण कसा घेऊ शकतो? तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा पाहायचं आहे की या वाक्यात जे व्हर्ब आलेलं आहे ते प्रेझेंटमध्ये आहे की पास्टमध्ये. जर हे प्रेझेंटमध्ये असेल तर आपण काय करणार आहोत, एकतर डू किंवा डज या दोन्हीपैकी एकाचा वापर करणार आहोत. आता पुन्हा कन्फ्युजन आहे की डू केव्हा वापरायचं आणि डज केव्हा वापरायचं. तर सिम्पल आहे, जेव्हा आपला कर्ता ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असतो तेव्हा आपण डज याचा वापर करणार आहोत आणि बाकी सर्वांसाठी आपण डू याचा वापर करणार आहोत. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपला कर्ता, सॉरी, आपला व्हर्ब हा फर्स्ट फॉर्ममध्ये आहे, म्हणजे टेन्स हा प्रेझेंट टेन्स आहे आणि कर्ता आय आहे. म्हणजे या ठिकाणी इथं आपण पाहिल्याप्रमाणे आपण डू हे क्रियापद घेऊ शकतो. मग आपलं वाक्य असं असेल, I do not play on ground. अशा प्रकारे आपण याचं निगेटिव्ह वाक्य तयार करू शकतो. पण अजून एक दुसरा एक नियम आहे, हा पण तुम्हाला जाणून घ्यावा लागेल की जेव्हा आपण डूचा वापर करतो त्याच्यानंतर जे येणारं व्हर्ब असतं हे नेहमी त्याच्या फर्स्ट फॉर्ममध्ये, बेस फॉर्ममध्येच आपल्याला लिहावं लागतं. आता यानंतर आपण पाहणार आहोत की आपले जे हॅवचे वाक्य आहेत त्याच्यापासून जर आपल्याला निगेटिव्ह वाक्य तयार करायचे असतील तर आपण ती कशी करू शकतो. तर यासाठी आपण पाहणार आहोत की या वाक्यामध्ये कुठला हेल्पिंग वर्ब आलाय का, तर तो नाही आहे. या ठिकाणी जे मेन वर्ब आहे ते आहे Have, जो आहे प्रेझेंट फॉर्ममध्ये, म्हणजे आपण डू किंवा डज यापैकी एक हेल्पिंग वर्ब नॉटच्या अगोदर यूज करू शकतो. आपला कर्ता आहे आय, म्हणजे आपण या ठिकाणी घेणार आहोत डू. म्हणजे आपलं वाक्य असं तयार होऊ शकतं, I do not have a car.
अजून एक एक्झाम्पल आपण बघूया. We have a cough. या ठिकाणी सुद्धा आपला जो कर्ता आहे तो आहे वी, म्हणजे इथं पण आपण डू हे हेल्पिंग वर्ब घेऊन निगेटिव्ह वाक्य तयार करू शकतो, जे असं असेल we do not have a cough. यानंतर आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत जो आहे निगेटिव्ह विथ Has. आता ज्या वेळेला Has यूज केलं जातं तेव्हा त्याचं निगेटिव्ह कसं करायचं? जेव्हा Has यूज केलं जातं तेव्हा आपण डूच्या ऐवजी डज हे हेल्पिंग वर्ब यूज करतो, कारण आपला जो कर्ता आहे तो आहे ही. आपण पाहिलं होतं कर्ता आपला जेव्हा ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तेव्हा आपण जे हेल्पिंग वर्ब घेणार आहोत ते असणार आहे डज. पण अजून एक नियम मी सांगितला होता की जेव्हा आपण do, does, did हे यूज करतोय त्याच्यानंतर जे येणारं व्हर्ब आहे ते आहे असं न लिहिता त्याचा बेस फॉर्म म्हणजे Has या शब्दाचा बेस फॉर्म आहे Have, या स्वरूपात आपल्याला ते लिहावं लागणार आहे. मग जर वाक्य आपलं असं असेल he has a car, तर त्याचं निगेटिव्ह असं होईल he does not have a car. या ठिकाणी Have याचा वापर केलेला आहे कारण हे बेस फॉर्म आहे. अजून एक एक्झाम्पल आपण पाहू शकतो, she has a cough. याचं निगेटिव्ह कसं होईल तर ते असं असेल she does not have a cough. यानंतर जेव्हा वाक्यामध्ये Had यूज केलं जातं तेव्हा त्याच्यापासून आपण निगेटिव्ह वाक्य कसं तयार करू शकतो? तर इथं सिम्पल आहे, या ठिकाणी पण हेल्पिंग वर्ब नाही आहे, मात्र जो मेन वर्ब आहे तो आहे Had, जो आहे पास्ट टेन्समध्ये. आणि जेव्हा पास्ट टेन्स यूज केला जातो तेव्हा आपण जो हेल्पिंग वर्ब घेतो तो असतो डीड. म्हणजे आपलं वाक्य असं असेल they did not have a big house. इथं पण बघा, इथं आपण डीड का यूज केलं, कारण इथं जे आपलं मेन वर्ब होतं ते होतं पास्टमध्ये, पण त्याच्यानंतर आलेलं जे मेन वर्ब आहे हे आपण बेस फॉर्ममध्येच लिहिलेलं आहे. इथं आपण Had हा शब्द लिहिलेला नाहीये. नंतर पुढचं बघा, she had a beautiful dress. आता या ठिकाणी कसं होईल, she did not have a beautiful dress. अशा प्रकारे आपण निगेटिव्ह वाक्य तयार करू शकतो. आता यानंतर आपण पाहणार आहोत की क्वेश्चन आपण कसं तयार करू शकतो. आता पुन्हा एक वाक्य आपल्या समोर आहे, I have a car. आता क्वेश्चनचे दोन प्रकार असतात. पहिला प्रकार आहे तो म्हणजे व्हर्बल क्वेश्चन आणि दुसरा प्रकार आहे WH question. आता व्हर्बल क्वेश्चन कशाला म्हणायचं की ज्या प्रश्नाची सुरुवात ही व्हर्बने होते, स्पेशली हेल्पिंग व्हर्बने होते, त्याला आपण व्हर्बल क्वेश्चन म्हणतो. आता या वाक्यांपासून व्हर्बल क्वेश्चन कसा करू शकतो आपण तयार, तर अगेन हे सिम्पल आहे. एक एक्झाम्पल आपण बघूया जे आपण मगाशी घेतलं होतं, I am writing on a paper. जेव्हा आपल्याला व्हर्बल क्वेश्चन तयार करायचा असतो तेव्हा सिम्पल आहे, दिलेल्या वाक्यामधलं आपल्याला हेल्पिंग वर्ब कोणता आहे ते शोधायचं आहे आणि ते फक्त आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला नेऊन ठेवायचं आहे. म्हणजे असं M I writing on a paper आणि ॲट लास्ट आपला क्वेश्चन मार्क असेल. अशा प्रकारे आपण क्वेश्चन तयार करू शकतो. पण पुढे जर या ठिकाणी हेल्पिंग वर्ब आलंच नाही तर, जसं की he plays on ground, आता या ठिकाणी काय करायचं? या ठिकाणी सुद्धा जे आपण मगाशी केलं तेच करायचं आहे. जर हेल्पिंग वर्ब आलं नसेल तर आपण डू किंवा डज किंवा डीड यापैकी एक घ्यायचं आहे. आता ते कसं ठरवायचं आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपला जो कर्ता आहे ही, म्हणजे आपण डज हे क्रियापद घेऊ शकतो, पण कुठं घ्यायचं आहे आता? वाक्याच्या सुरुवातीला, कारण हा व्हर्बल क्वेश्चन आहे. मग आपलं वाक्य असं असेल डज he. आता या ठिकाणी मी प्लेज हा शब्द न लिहिता फक्त प्ले लिहिणार आहे, कारण आपण पाहिलेल्या नियमानुसार do does डीडचा वापर केल्यानंतर येणारं व्हर्ब हे त्याच्या नेहमी बेस फॉर्ममध्ये लिहायचं असतं आणि पुढं on ground and at last question mark. तर अशा प्रकारे आपण क्वेश्चन तयार करू शकतो. आता आपण पाहूयात की या वाक्यापासून आपण क्वेश्चन कसा तयार करू शकतो. सिंपल आहे बघा, do I have a car हा आपला क्वेश्चन झाला. पुढचं वाक्य आहे we have a cough. याचं क्वेश्चन कसं होईल? Do we have a cough. यानंतर आपण पाहणार आहोत की Has या क्रियापदाचा जर वापर केला असेल तर त्याचा क्वेश्चन आपण कसा तयार करू शकतो. अगेन सिंपल, तिथं Has आहे म्हणजे आपण हेल्पिंग वर्ब घेणार आहोत डज. जे वाक्य आपलं असं असेल does he have a car. दुसरं वाक्य आहे she has a cough. याचं या ठिकाणी उत्तर थोडंसं चुकलेलं आहे, इथं एक चूक झालेली आहे. ती चूक अशी आहे की डज आपण घेतलं बरोबर, कारण या ठिकाणी शी होतं, पण या ठिकाणी Has हा जो शब्द घेतला आहे त्याच्याऐवजी आपण यूज करायला पाहिजे होता Have, कारण do does did नंतर आपण बेस फॉर्म यूज करतो. म्हणजे आपलं उत्तर असं पाहिजे होतं does she have a cough. त्याच्यानंतर आपण जर Had हे यूज केलं तर ते कसं करू शकतो? अगेन सिम्पल, Had आहे म्हणजे आपण हेल्पिंग वर्ब did घेणार आहोत, म्हणजे आपला क्वेश्चन असेल did they have a big house. She had a beautiful dress यापासून क्वेश्चन तयार होईल did she have a beautiful dress. तर अशा प्रकारे आपण have has Had या वाक्यांचं निगेटिव्ह आणि क्वेश्चन सुद्धा करू शकतो. आता आपण पाहणार आहोत की जर हा have has had as a helping verb आला तर आपण काय करू शकतो. आता हेल्पिंग वर्ब हा कुठे यूज केला जातो तर फक्त परफेक्ट टेन्स तयार करताना, मग तो प्रेझेंट असू दे, पास्ट असू दे किंवा फ्युचर असू दे, त्या ठिकाणी have Has किंवा Had याचा वापर केलाच जातो. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी have Has Had यापैकी एखाद्या क्रियापदाचा उपयोग करून नंतर जर आपण अजून एखादं वर्ब घेत असू तर ते नेहमी त्याच्या थर्ड फॉर्ममध्ये लिहिलं जातं किंवा लिहावं लागतं. तर अशा वेळेला याचा वापर कसा असतो तो आपण बघून घेऊयात. या ठिकाणी बघा वाक्य आहे I have played in the match. आता या ठिकाणी हॅवचा वापर केलेला आहे, पण इथं ते मेन वर्ब नाही आहे, ते सपोर्टिंगला आहे, म्हणजे हेल्पिंग वर्ब आहे. इथं मेन जो वर्ब आहे तो आहे प्लेड.
अजून एक वाक्य बघूयात. She has helped a poor man. या ठिकाणी सुद्धा Has हे हेल्पिंग वर्ब म्हणून काम करते. He had passed the exam. हे तीन आपण एक्झाम्पल पाहिले की ज्याच्यामध्ये have, has, had as a helping verb काम करत आहे आणि मेन वर्ब कुठला तरी दुसरा आहे जो कायम आपण थर्ड फॉर्ममध्ये लिहितो. आता या वाक्यांचं निगेटिव्ह फॉर्म आपण कसं करू शकतो? इथं मात्र खूप सिम्पल आहे. का सिम्पल आहे? तर इथं आपण पाहू शकतो, बघा, निगेटिव्ह वाक्य तयार करताना आपण पाहिलंय की आपल्याला हेल्पिंग वर्ब हवा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला नॉट लिहायचं आहे. इथं हेल्पिंग वर्ब तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे जो आहे Have. मग आपलं निगेटिव्ह वाक्य कसं असेल? I have not किंवा याऐवजी तुम्ही हॅवंट हा पण शब्द लिहू शकता, फिनिश्ड माय होमवर्क. हे असेल आपलं निगेटिव्ह वाक्य. आता we have seen that movie याच्यापासून कसं करू शकतो? Again simple, we have not seen that movie अशा प्रकारे आपण करू शकतो. आता he has completed the project यापासून कसं करू शकतो? Again simple, he has not completed the project अशा प्रकारे आपण निगेटिव्ह वाक्य तयार करू शकतो. आता इथून पुढे आपण पाहणार आहोत की व्हर्बल क्वेश्चन यापासून कसा तयार करू शकतो. अगेन सिम्पल आहे. का सिम्पल आहे? कारण या ठिकाणी आपल्याला हे हेल्पिंग वर्ब दिलेले आहेत. आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, हा हेल्पिंग वर्ब आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला नेऊन ठेवायचा आहे. म्हणजे आपला क्वेश्चन असा असेल, have you written a good essay. हा आपला पहिला क्वेश्चन असेल. हा क्वेश्चन आहे म्हणून क्वेश्चन मार्क देतो. यानंतर दुसरा क्वेश्चन जो आहे तो आपला असा होईल, has she gone to the market, question mark. आणि लास्ट क्वेश्चन आपला असा असेल, has Ramesh called the doctor, at last question mark. तर अशा प्रकारे आपण क्वेश्चन तयार करू शकतो. आता या तासाला या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत काय पाहिलं रिवाईज करूयात. तर पहिल्यांदा आपण पाहिलं होतं की Have आणि Has हे वर्तमान काळात वापरले जातात. एखादी गोष्ट आहे हे दाखवण्यासाठी याचा वापर केला जातो. याशिवाय पोझिशन दाखवण्यासाठी स्पेशली याचा वापर केला जातो. पोझिशन म्हणजे आपण पाहिले की मालकीची जी गोष्ट आहे किंवा स्वतःची गोष्ट आहे हे दाखवण्यासाठी, हे वापरण्यासाठी आपण सांगू शकतो. जसं की एक्झाम्पल बघा, I have a book, she has a pen.
त्यानंतर have, has याचं भूतकाळी रूप आपण पाहिलं, जे की होतं Had. एखादी गोष्ट होती, माझ्याकडे होती हे मला सांगायचं असेल की माझ्याकडे पेन होता, तर मी म्हणणार I had a pen. पण आत्ता सध्या माझ्याकडे पेन आहे तर मी काय म्हणू शकतो? तर I have a pen. हा दोघांमध्ये फरक आहे. नंतर आपण पाहिलं की जेव्हा have, has, had हे हेल्पिंग वर्ब म्हणून यूज केले जातात तेव्हा शक्यतो तो परफेक्ट टेन्स असतो, म्हणजेच त्याच्यानंतर येणारं जे मेन वर्ब असतं हे नेहमी त्याच्या थर्ड फॉर्ममध्ये यूज केलं जातं. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये have, has, had यांची बेसिक माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये याचे अनेक उपयोग, जे दुसरे काही उपयोग केले जातात ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.